Back to my another video. आज परत आणि व्लॉग चालू केलो आहे. आज आहे 1 जानेवारी 2026. सगळ्यांना माझ्याकडून पहिला हॅपी न्यू इयर. आणि आजपासून आपण कन्सिस्टन्सीने एक वर्ष व्लॉग टाकणार आहे. आता जरा क्रिकेट खेळायचा मूड झाला म्हणून बॅट तेन आणलोय. बॅट आहे आणि इथं बॉल तेन ठेवलोय. आता आपल्याला खेळायचं आहे क्रिकेट, तर चला दाखवतो तुम्हाला. तर फायनली मोबाईल तेन सेट केलोय आणि मी खेळणार आहे आता क्रिकेट. तर चला तुम्हाला दाखवतो. घाबरून गार झालो मी, कारण काय झालं, इथं आहे ना, हे बघा, इथं आहे ना, मी असं ट्रायपॉड सेट केलेलो आणि एकदम तिकडनं ह्यो बॉल फेकून मारलो आणि तो गेला आणि डायरेक्ट ट्रायपॉडवरच लागला. आणि मोबाईलला माझ्या काय झाले, स्क्रीन गार्ड पण नाही, म्हणजे जे स्क्रीन गार्ड होतं ना ते वरनं पडून तुटलेलं आहे. आणि मला वाटलं आता गेली म्हणलं मोबाईलची स्क्रीन. 19च्या काळातला आहे. आता तुम्हाला वाईड अँगल दिसत असेल, थांबा तुम्हाला दाखवतो. मी असा पकडून शूट करतोय, पण आता आहे ना मी ना ट्रायपॉड लावलोय म्हणजे गिम्बल. आता तुम्हाला दाखवतो वाईड अँगल काय येतोय. हे बघा, फुल फुल म्हणजे वाईड अँगल. हे बघा, झाडं तेन फुल वाईड अँगल येतोय, म्हणून मी हे ट्रायपॉड लावून व्लॉग शूट करतोय. तुमचं पण मोबाईल 90sच्या काळातला आहे आणि तुम्हाला पण वाईड अँगल नसेल तर असं एक 200 रुपयावाला ट्रायपॉड घ्या. हे बघा, मस्तपैकी शूट तेन होतोय, वाईड अँगल ते वाईड अँगल होतोय. आणि व्हॉइस ओव्हरसाठी एक माईक घेतलोय, कारण माझ्याकडे सी पिनचं हे नाही आहे, म्हणून मी हे माईक लावून शूट करतोय. बॉल बघा, ह्यो जो बॉल लागला असता डायरेक्ट माझ्या मोबाईलवर आणि मोबाईलचं सगळं बल्ल्या झालं असतं. आणि इथं ठेवलो बॅट आणि बॅट तेन ठेवलो आणि डायरेक्ट पळत गेलो असलो. मला वाटलं मोबाईल पडला म्हणलो, आता फुटला. मला विचाराल ती तू राहतोस कुठं? मी राहतोय म्हणजे वकार बागेत. जे वकार बागेत आपलं मेंढेच दुकान आहे ना, तिथंच राहतोय मी. म्हणजे मेंढेच दुकान तिकडच्या साईडला आहे, आम्ही ह्या रोडला राहतोय. इथं जे नागोबा कट्टा आहे ना, हे बघा, तो नागोबाचं मंदिर आहे ना, आम्ही तिथंच राहतोय. त्याच्या साईडला इथं बालेपीर दर्गा आहे. बालेपीर दर्ग्याच्या बरोबर इकडच्या साईडनं रोडनं आला तर आमच्या घराकडे येत आहे आणि तिकडच्या साईडनं रोडनं गेला ना डायरेक्ट मेंढेच्या दुकानकडे जात आहे. मग इकडनं असं फिरून आला ना, हे बघा, हे असं मोठं चिंचेचं झाड दिसते आणि चिंचेच्या झाडाच्या खाली आहे ना इथं असं एक गेट आहे. त्याच गेटमध्ये, गेटच्या आत आम्ही राहतो इथं. आणि मी इथंच क्रिकेट तेन खेळतोय, कारण हे बघा, जागा तर एकदम मोठीच्या मोठी आहे. तिथं समोर आहे ना भिंतीला बॉल मारतोय आणि डायरेक्ट बॉल मारून आपल्याकडे येतोय आणि त्याच बॉलनं मी क्रिकेट खेळतोय आणि तोच बॉल चुकून मगाशी मोबाईलला लागला. गेलं म्हणजे ट्रायपॉड मी सेट करतो इथं, ट्रायपॉड तेन सेट करतो आणि इकडनं तुम्हाला असं व्ह्यू दिसेल. आता फायनली मी ट्रायपॉड तेन सेट करून घेतलोय आणि मी आता इथे खेळणार आहे क्रिकेट. तर चला तुम्हाला पिन दाखवतो. आणि माझा आहे बरोबर आत्ता वाजल्यात एक 2:30च्या दरम्यान झाल्यात, कारण मी शाळेसनं आलो 12 वाजता. आता मी जाणार आहे बरोबर 3ला. ब्लॉग एंड करणार नाही, म्हणजे चालूच असणार ब्लॉग. मी जाणार आहे 4ला, 4:30ला क्लासला. तर आज बघू जमलं तर मोबाईल घेऊन जाणार आहे क्लासमध्ये. तर चला.
बघितलं असेल तुम्ही, माझा बॉल गेलाय पलीकड. आता इथं बॉल मिळतोय की नाही बघूया. थांबा, मी बॉल आणतो, बॉल आणून भेटतो तुम्हाला. म्हणून नशीब बॉल इथंच पडलेला, म्हणजे मिळला. म्हणजे पलीकडे जे आमच्या काकूंच्या इथं घर आहे ना, तिथंच पडलेला बॉल मिळला. खेळलं क्रिकेट, म्हणजे तेवढंच एक अर्धा तासभर खेळलो क्रिकेट. आता बास, आता सगळं बॅट तेन घेऊया. थांबा, पहिला माईक लावतो इथं. ते मी माईक इथं आहे ना शर्टात असं लावतोय, म्हणजे कसं तुम्हाला आवाज पण क्लिअर येतोय. आणि म्हणजे ह्या मोबाईलचा आवाज काय माईकची क्वालिटी नाही. थांबा, तुम्हाला दाखवतो म्हणजे माईकची क्वालिटी कशी आहे मोबाईलच्या माईकची. आत्ता जी तुम्ही ऐकायला आहे ना, ती क्वालिटी आहे म्हणजे मोबाईलच्या माईकची क्वालिटी आहे. आणि ह्यो मी माईक लावलो नाही, बघू शकता इथं की गाड्या पण चालल्यात साईडनं, ह्याचा आवाज किती येतोय बघा. आणि आता मी माईक लावतो. आत्ता मी ना माईक लावलोय आणि ही आवाज यायलाय म्हणजे माईकनं. आता ह्याची क्वालिटी व्हॉइसची कशी आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही पण एक बिगनर असाल तर ह्यो माईक घेऊ शकताय. आणि आत्ता लागलेला आहे म्हणजे तारक मेहता का उलटा चष्मा. हे आमची टीव्ही कसं व्हायल्या, तो मामा आहे की ना बघा, टीव्हीवाला नुसता फिरतोय इकडनं तिकडं, पण आमची टीव्ही काय रिपेरी करायला येईना त्याला. ते कुठं आहे काय माहित, त्याला हुडकून आणायला पाहिजे. आता 4 वाजायला आल्यात आणि मस्तपैकी आपली कॉफी पिन तयार आहे. आता मस्तपैकी कॉफी तेन पिणार आणि डायरेक्ट जाणार क्लासला. तेन घेतले सगळं आणि मी चाललोय क्लासला. आता भेटतो तुम्हाला क्लासवरनं येऊन. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. जाता जाता यूट्यूबला सबस्क्राईब करा, इंस्टा फॉलो करा. मिलते नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय.